नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. टाटा मोटर्स फायनान्शियल इयर 2024साठी टाटा मोटर्सची किरकोळ विक्री वाढली आहे. टाटा मोटर्सच्या किरकोळ विक्रीत 22% वाढ झाली आहे. या वाढीनंतर कंपनीने एका वर्षात 4.31 लाख युनिट्सची विक्री केली आहे. कंपनीने सांगितले की त्यांच्या जॅगवार लँड रोव्हरच्या म्हणजेच JLRच्या वार्षिक विक्रीत वाढ झाली आहे. टाटा मोटर्सच्या शेअरने सोमवारी 6.10 अंकांची वाढ नोंदवली. 0.61% वाढीनंतर कंपनीचा शेअर सोमवारी 1013.20 रुपयांवर बंद झाला. शेअरने 3 वर्षात 222.72% आणि एका वर्षात 131.51% इतका परतावा दिला आहे. कंपनीने 3 महिन्यात 28.40% इतका परतावा दिला आहे. कंपनीच्या होल्डिंग्सवर नजर टाकल्यास प्रमोटरकडे 46.37% इतका हिस्सा आहे, तर FIIकडे 18.62% इतका हिस्सा आहे. DIIकडे 17.6% तर रिटेल इन्व्हेस्टरकडे सुमारे 17.6% इतका हिस्सा आहे. आनंद राठी वेल्थ. आनंद राठी वेल्थने आपल्या बायबॅक योजनेशी संबंधित एक महत्त्वाची घोषणा केली आहे. कंपनीने सांगितले की 12 एप्रिल रोजी बोर्डाची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत कंपनी बायबॅक प्रस्तावावर विचार करणार असल्याची माहिती कंपनीने दिली आहे. बायबॅकशी संबंधित इतर प्रस्तावांवरही या बैठकीत चर्चा होणार असल्याचे कंपनीने म्हटले आहे. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने ही बातमी दिली आहे. सोमवारच्या व्यवहारात शेअर 2.5% अधिक वाढीसह बंद झाला आहे. याआधी कंपनीने जाहीर केले होते की 12 एप्रिल रोजी होणाऱ्या बैठकीत कंपनी मार्च तिमाहीचे निकाल जाहीर करेल आणि यासोबतच कंपनी गेल्या आर्थिक वर्षातील इंटरिम डिव्हिडंडचाही विचार करेल आणि त्यावर सहमत झाल्यास ते डिव्हिडंड देखील घोषित करतील. याशिवाय बोर्डाच्या मीटिंगमध्ये उच्च व्यवस्थापनाशी म्हणजे हायर मॅनेजमेंटशी संबंधित नियुक्तींवर देखील विचार केला जाणार आहे आणि त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतर अनेक मुद्द्यांवरही विचार केला जाऊ शकतो असे कंपनीने म्हटले आहे. कंपनीने यापूर्वी ऑक्टोबरमध्ये इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला होता. आनंद राठी वेल्थ हा शेअर गुंतवणूकदारांसाठी मल्टीबॅगर ठरला आहे. गेल्या एका वर्षात स्टॉकने आपल्या गुंतवणूकदारांना 360% म्हणजे जवळ 360% इतका बंपर परतावा दिलाय आणि या कालावधीत स्टॉकने 824 ते 3700ची पातळी गाठली आहे. 2024मध्ये आतापर्यंत स्टॉकने 44% अधिक परतावा दिलाय, तर या स्टॉकचा 3 महिन्याचा परतावा हा 35% इतका आहे. शेअरमध्ये ह्या वाढीनंतर गेल्या एका महिन्यात काही प्रमाणात नरमाई आली आहे आणि ह्या काळात स्टॉक 5% कमजोर झाला आहे.
शिल्पा मेडिकेअर. शिल्पा मेडिकेअरच्या बोर्डाने क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट म्हणजेच QIPला मंजुरी दिली आहे. QIPसाठी फ्लोअर प्राइस 477.33 रुपये प्रति शेअर निश्चित करण्यात आली आहे. हा इश्यू 8 एप्रिल रोजी उघडेल. सोमवारी शिल्पा मेडिकेअरचे शेअर 2.29 टक्क्यांच्या वाढीसह 507.25 रुपयांवर बंद झाले. शेअरचा 52 आठवड्यांचा उच्चांक हा 522.95 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 117.38% इतकी वाढ झाली आहे. शिल्पा मेडिकेअरच्या शेअर होल्डिंगबाबत बोलायचे झाल्यास डिसेंबर 2023च्या तिमाहीत प्रमोटरचा हिस्सा हा 50.01% इतका अपरिवर्तित राहिला आहे. तर डिसेंबर 2023च्या तिमाहीत म्युच्युअल फंडाने आपली होल्डिंग 0.04 टक्क्यांवरून 0.06 टक्क्यांपर्यंत वाढवली आहे. शिल्पा मेडिकेअर कंपनीने फायनान्शियल इयर 2023मध्ये संपलेल्या तिमाहीत 6.6 कोटींचा एकत्रित तोटा नोंदवला आहे, की जो मागील वर्षी याच कालावधीमध्ये 9.56 कोटी इतका नफा होता, की ज्याला कमी महसूल, ऑपरेटिंग मार्जिन आणि उच्च वित्त खर्चाचा फटका बसला होता. याशिवाय आर्थिक वर्ष 2024च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचे एकत्रित उत्पादन वार्षिक 3.6 टक्क्यांनी घसरून 262.5 कोटी रुपयांवर घसरले. SGVN. SGVNची उपकंपनी म्हणजे सबसिडरी SGVN green energy लिमिटेडनी आसाम पॉवर डिस्ट्रीब्युशन कंपनीसोबत जॉईंट व्हेंचरवर स्वाक्षरी केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.15 टक्क्यांच्या घसरणीसह 135.20 रुपयांवर बंद झाला. SGVN शेअरचा 52 वीक हाय 170.50 रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 314.72 टक्क्यांनी वाढ झाली आहे. Gland pharma. मंगळवारी बाजारामध्ये मोठी ब्लॉक डील पाहायला मिळू शकते. ग्लँड फार्मामध्ये 1400 म्हणजे 1400 कोटी रुपयांपर्यंतची ब्लॉक डील होऊ शकते. हा करार करंट मार्केट प्राइसला 7.3% इतकी सूट मिळण्याची शक्यता आहे. ह्या ब्लॉक डीलसाठी फ्लोअर प्राइस 1725 रुपये प्रति शेअर असू शकते. या ब्लॉक डीलमध्ये निकोमॅक मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड आणि RP advisory services private limited 4.4% equity Gland pharma लिमिटेडमध्ये 1400 कोटींना विकू शकतात. ग्लँड फार्माचा शेअर सोमवारी 5.78 टक्क्यांच्या वाढीसह 1856 रुपयांवर बंद झाला. नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE यांनी 20 मे रोजी सुट्टी जाहीर केली आहे. लोकसभा निवडणुकींसाठी मुंबईत 20 मे रोजी मतदान होणार आहे. यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी 20 मे 2024 रोजी भारतीय शेअर बाजार बंद राहतील. हा बंद निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881च्या कलम 25च्या अनुषंगाने आहे, की जे निवडणूक प्रक्रियेत नागरिकांच्या सहभागाचे महत्त्व सांगते. निवडणूक आयोगाच्या घोषणेनुसार महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे रोजी 5 टप्प्यात होणार आहे. 20 मे रोजी मुंबईत पाचव्या टप्प्यात मतदान होणार आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगरात लोकसभेच्या 6 जागा आहेत. एप्रिल महिन्यातही 2 दिवस शेअर बाजार बंद राहणार आहे.
11 एप्रिल गुरुवार ईद उल फित्रच्या निमित्ताने Share bazar बंद राहणार आहे. तर 17 एप्रिल बुधवार रोजी Share bazar बंद राहणार आहे. या दोन्ही दिवशी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE वर कोणतेही व्यवहार होणार नाहीत.